Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. ST आरक्षणाच्या मागणीसाठी नांदेड येथे बंजारा समाजाचा विराट एल्गार मोर्चा. बंजारा समाजाला ST scheduled tribe आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी आज नांदेड येथे आयोजित करण्यात आलेल्या एल्गार मोर्चा अत्यंत भव्यतेने आणि ऐतिहासिक रूपात संपन्न झाला. या एल्गार मोर्चात संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील बंजारा समाज बांधवांनी प्रचंड उत्साहात सहभाग नोंदवला. विशेषतः किनवट आणि माहूर तालुक्यातून मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. आपल्या न्याय हक्कासाठी लढण्याचा जोश, उत्साह आणि अद्वितीय एकतेचे दर्शन या मोर्चा दरम्यान घडले. जिल्ह्यातील बंजारा समाज बांधवांनी आपली ताकद एकवटून हा विराट मोर्चा यशस्वीरित्या नांदेडमध्ये दाखल केला. ST आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आणि जिल्हाव्यापी समाज ऐक्याचे हे भव्य दर्शन घडविल्याबद्दल सर्व समाज बांधवाचे यावेळी कौतुक करण्यात आले. बंजारा समाजाच्या न्याय आणि हक्कासाठीचा हा एल्गार मोर्चा प्रशासनाचे लक्ष वेधून घेणारा ठरला आणि जिल्ह्याच्या राजकीय व सामाजिक पटलावर त्याने आपला ठसा उमटवला. नांदेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
नांदेड जिल्ह्यामध्ये आज नांदेड जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाचा आरक्षण महामोर्चाला सर्व जिल्ह्यातून सर्व समाज, सर्व अधिकारी लोक संघटित होऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचे स्थानिकचे आमदार श्री राजे तुषारभाऊ राठोड साहेब, तसेच आमचे BD Chavan साहेब, आमचे कैलास गोरशेखवाडीचे संदेश भाऊ, सर्व पदाधिकाऱ्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. मुख्यमंत्री कलेक्टर साहेबाच्या थ्रूनी मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे. तो निवेदन आमचं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही पण मुख्यमंत्री साहेबांसोबत सर्व पक्षांनी मिटिंग घेतलेली आहे. त्या मिटिंगमध्ये आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आमच्या समाजाला खरोखरच न्याय मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आज नांदेड येथे 29 तारखेला बंजारा समाजाचा सकल महामोर्चासाठी तमाम जिल्हा आणि महाराष्ट्रातून आलेले विविध लोक, आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे की जसं आम्ही OBC मध्ये 3% होतो, त्याचप्रमाणे 7% STच्या आरक्षणाला न धोका लावता B हे कॅटेगरी करून 3% आम्हाला ST मध्ये आरक्षण भेटावं, ह्या प्रामुख्याने आमची आजची मागणी आहे. आज आपण बघत असाल, 4 ते 5 लाख लोकांपेक्षाही जास्त लोक आज या मोर्चामध्ये सहभाग झालेले आहे. सकाळपासूनच या मोर्चामध्ये पाय ठेवायला सुद्धा जागा नाही आणि बंजारा समाजाचा पहिला मोर्चा असा आहे की जे शांततेत निघालेला आहे. एवढे लोक एकत्रित जमून समाजाचं एक भावना मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचणार आहे. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी आगे बाकी है. 4 ते 5 लाख लोक.
पुढचा निर्णय जे कृती समिती आणि समाज ठरेल तो अंतिम असतील. ओके.
सेवालाल महाराज की जय.
आम्ही दिल्लीपर्यंत जाणार आहेत. आमचं मुंबईला काहीच होत नाही, आम्ही दिल्ली हलवून येणार आहे एक दिवस. आणि केंद्र शासनाचा थोडंफार याच्यात वाटा असल्यामुळे मुंबईच्या नंतर दिल्लीला जाणार. धन्यवाद.